घालवला. आणि म्हणून मला या ठिकाणी कुंभार कुटुंबियांना शुभेच्छा देत असताना त्यांना सांगायचं आहे की खरंच आपण त्या ठिकाणी सेवा म्हणून जनतेला ही सेवा दिली पाहिजे, कारण ज्याच्याशी निगडीत हा दवाखाना या ठिकाणी उभा होत आहे, उभा राहत आहे, तीच गोष्ट पाठीमागच्या आपण चार पाच दिवसापूर्वी बघितली की एक प्रेग्नेंट महिला त्या ठिकाणी मंगेशकर हॉस्पिटलपाशी जाते आणि तिला दहा लाख रुपये त्या ठिकाणी डिपॉझिट ठेवा म्हणून सांगितलं जातं, आणि ती पण एक प्रेग्नेंट महिला. तर प्रेग्नेंट महिलेला दहा लाख रुपये डिपॉझिट ठेवायचं, अशा कुठल्या शस्त्रक्रिया मॅडम होणार होत्या की दहा लाखाची गरज आहे हो. पण सर्वसामान्य माणसाला काय वेळा असं होतं की साध्या साध्या दवाखान्यावरती विश्वास बसत नाही. फक्त प्रेग्नेन्सी करायला दहा लाख रुपये मोठमोठे दवाखाने आज घ्यायला लागले, आणि म्हणून कुठेतरी त्या ठिकाणी सामान्य माणसांचा विश्वास त्या ठिकाणी दवाखान्यांच्यावरून उडून चालला आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही मनापासून या ठिकाणी रुग्णसेवा द्या. ज्यावेळी आपल्याकडे एखादा पेशंट येतो त्याला पहिल्यांदा काउन्सिलिंग करा, त्याची परिस्थिती ओळखा. परिस्थिती ओळखून काही वेळा आपण ठरवलं पाहिजे की बाबा आपण आपल्या फीमध्ये कसं कन्सेशन द्यावं. आणि म्हणून निश्चितपणे ह्या गोष्टीची सुद्धा अत्यंत आणि नितांत गरज आहे, कारण असे जर डॉक्टर उभा राहिले नाहीत, दवाखाने उभा राहिले नाहीत, तर खऱ्या अर्थानं आपल्या गावातली मंडळी शहराकडे धावतील आणि त्या ठिकाणी मग आपल्या खिशाला मोठमोठे दवाखाने बघून कातरण लागली जाईल. कारण काय वेळा आपण दवाखान्यात जातो आणि आत गेल्यानंतर पेशंट मेलेला असतंय तरी म्हणतात अजून एक इंजेक्शन द्यायचं राहिलंय. बाहेरून आपल्याला सांगतात शेवटचा एक ट्राय नाना कोऱ्या का, दोन अडीच लाख रुपयाचं इंजेक्शन आहे. आपण शेवटी म्हणतो आईला माणूस आपला शेवटच्या घटकेवर पोचलाय, चला इंजेक्शन दाब्या, जगला जगला, पण काय वेळा तो आधीच गेलेला असतोय. कारण मागच्या चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करत असताना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून मी असेल, आपले सुहास पाटील सर असेल, आम्ही जवळपास कोट्यावधींचा निधी सर्वसामान्य रुग्ण रुग्णांना त्या ठिकाणी मिळवून दिलाय. तर मी योगायोगाने रुग्णांसाठी प्रचंड काम करत असतो, मन लावून काम करत असतो. महाराष्ट्रामध्ये कुणाचंही कसलंही ऑपरेशन असेल, कॅन्सरचं असेल, त्या ठिकाणी आपल्या लिगॅमेंटचं असेल, बाउल रिप्लेसमेंटचं असेल, स्टमकच्या रिलेटेड असेल, ब्रेनच्या रिलेटेड असेल, तर त्या माणसाला त्या ठिकाणी लक्षात ठेवा एक लाख नाही तर दहा लाख रुपयेपर्यंत ऑपरेशन आपण मोफत करून देतोय, कारण त्या ठिकाणी शासनाने तशा योजना दिलेत. आणि त्याचा प्रत्यय सरांना आहे. सर जेव्हा जेव्हा एखादा पेशंट मला ह्या तालुक्यातला पाठवतात त्यावेळी पोळ साहेब आपण त्याला दहा लाख रुपये सुद्धा मोफत ऑपरेशन करून त्याला गावाकडे आणतोय. तर मी सुद्धा या ठिकाणी ह्या दवाखान्याच्या माध्यमातून आपल्या हॉस्पिटलला विनंती करतो की त्यांनी आपल्या ह्या दवाखान्याच्या माध्यमातून जर काही योजना त्या ठिकाणी घ्यायच्या असतील किंवा मुख्यमंत्री सहाय्यता निधीसारखी योजना आपल्या दवाखान्याला सुद्धा मॅडम घ्यायची असेल, निश्चितपणे तुम्ही आदरणीय सुहास पाटील सरांना प्रस्ताव द्या, शंभर टक्के त्याचा चांगला फॉलोअप घेऊन आपण ती योजना देण्याचा प्रयत्न करू. कारण शेवटी माणसांसाठीच सेवा द्यायची असती, लोकांसाठीच त्या ठिकाणी प्रयत्न करायचे असतात. आणि म्हणून जसे सगळे वक्ते म्हणले तसं तुम्ही या सगळ्या असणाऱ्या सगळेच नाहीत, काही डॉक्टर अतिशय चांगल्याने खूप मनापासून काम करतात, तर तुम्ही तसंच त्या ठिकाणी काम कराल यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमचे मिस्टर त्यांनाही शुभेच्छा देतो, कारण त्यांनी खूप मोठं धाडस करून त्या ठिकाणी तुमच्यावरती विश्वास ठेवून एवढा मोठा दवाखाना चांगला उभा करण्याचं धाडस केलंय. त्यांचं हे क्षेत्र नसून सुद्धा एक पत्नी म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी तुम्हाला चांगला सपोर्ट केलाय. म्हणजे हे असं उदाहरण झालं की म्हणतात एका यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी एक स्त्री असते, पण इथं थोडं उलट आहे. तुम्ही यशस्वी होणार आहे, त्याच्या मागे तुमचा खंबीर एक शेतकरी पुत्र म्हणून तुमचा नवरा खडा असणार आहे आणि नक्कीच त्यांचा विश्वास तुम्ही डगमगू देऊ नका. त्यांनी जो विश्वास तुमच्यावरती ठेवून आज या ठिकाणी एक संकुल उभा केलंय, ते संकुल सर्वसामान्य गोरगरिबांसाठी तुम्ही चांगल्या पद्धतीने वापराल अशीच पांडुरंग चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि तुम्हाला मनापासून ह्या तुमच्या दवाखान्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. आणि तुम्ही सध्या.